नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी गुड न्यूज आहे. नवीन एक भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि या भरतीमध्ये एकूण जागा ज्या आहेत त्या नऊ हजार प्लस जागा आहेत. या जागांसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यास सुरुवात झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असणार आहे, कोणत्या पदासाठी किती जागा आहेत, सविस्तर माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच जर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेट आणि नवीन जाहिराती रोज चॅनलवर तुम्हाला पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला. व्हिडिओ जाहिरात पाहण्यापूर्वी राज्यामध्ये जी मेगा पोलीस भरती सुरू झालेली आहे, या पोलीस भरतीची तयारी तुम्ही करत असाल, तुमच्याकडे स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांची पुस्तकं नसतील तर खरेदी करा. पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच, पोलीस भरती पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच. हे दुसरं जे पुस्तक आहे अत्यंत महत्त्वाचं पुस्तक आहे दोन हजार चोवीसच्या लेखी परीक्षेसाठी. यामध्ये पंच्याण्णव लेटेस्ट प्र प्रश्नपत्रिका आहेत दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या. हा प्रश्नपत्रिका संच खरेदी करून जर तुम्ही रोज एक प्रश्नपत्रिका सोडवली तर नक्कीच तुम्हाला लेखीमध्ये खूप फायदा होईल, कारण या प्रश्नपत्रिका संचामधील बरेच प्रश्न जे असणार आहेत ते रिपीट होणार आहेत. दरवर्षी प्रश्न रिपीट होतात. पूर्वीच्या प्रश्नपत्रिका सोडवल्यामुळे पेपरचं स्वरूप लक्षात येतं आणि पेपर सोपा जाण्यास मदत होते. त्यामुळे प्रश्नपत्रिका संच खरेदी करा आणि अभ्यास सुरू करा. तसेच बुद्धिमत्ता चाचणी विषय अवघड जात असेल तर संपूर्ण बुद्धिमत्ता चाचणी T C S I B P S special असणारे हे पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांची पोलीस भरती स्पेशल गाजलेली पुस्तकं आहेत. पोलीस भरती आठशे बारा भाग एक प्रश्नपत्रिका संच आणि पोलीस भरती आठशे बारा भाग दोन प्रश्नपत्रिका संच. तर ही पुस्तकं महाराष्ट्रातील सर्व बुक स्टॉलवर अवेलेबल आहेत. तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायची असतील तर ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टला देखील अवेलेबल आहेत, घरबसल्या मागवू शकता. जाहिरात पाहण्यापूर्वी तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती रोज नवीन जाहिराती आणि रोज स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेट तुम्हाला पाहण्यास मिळतात. दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या लेखी परीक्षेच्या लेखी परीक्षेच्या अभ्यासासाठी चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करण्यासाठी टेलिग्राम चॅनलचा उपयोग होईल. आतापर्यंत देण्यात आलेले पुरस्कार, लेटेस्ट घटना, लेटेस्ट अपडेट्स सर्व टेलिग्रामला अवेलेबल आहेत. या सर्व माहितीचा नक्कीच तुम्हाला उपयोग होईल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, टेलिग्राम चॅनलची जॉईन करू शकता. जी नऊ हजार प्लस पदांची भरती आहे याची देखील जाहिरात मी टेलिग्रामला टाकलेली आहे आणि ही जाहिरात या ठिकाणी पहा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे.
पाहू शकता, Government of India, Ministry of Railway, Railway Recruitment बोर्डच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली ही जाहिरात आहे आणि या भरतीसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यास सुरुवात झालेली आहे. कधीपासून? तर नऊ मार्चपासून ऑनलाईन ॲप्लिकेशन स्टार्ट झालेले आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख आठ एप्रिल असणार आहे. आठ एप्रिलपूर्वी तुम्हाला अर्ज करायचा आहे. आठ एप्रिल अर्जाची शेवटची तारीख आहे. जागा या प जागा पाहू शकता. टोटल ज्या वॅकन्सी आहेत त्या इथं नऊ हजार एकशे चव्वेचाळीस एवढ्या वॅकन्सी आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात जागांसाठी ही भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. पद कोणतं आहे? तर टेक्निशियन ग्रेड वन हे पद आहे आणि या पदासाठी या ठिकाणी पाहू शकता, तुम्हाला पेमेंट जे आहे ते किती मिळणार आहे? तर एकोणतीस हजार दोनशे एवढं पेमेंट मिळणार आहे. या पदासाठी अप्लाय करण्यासाठी तुमची वयोमर्यादा काय आहे? तर वयोमर्यादा तुम्हाला कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त छत्तीस वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. आणि या पदासाठी टोटल ज्या जागा आहेत त्या एक हजार ब्याण्णव एवढ्या जागा आहेत. त्यानंतर दुसरं जे पद आहे टेक्निशियन ग्रेड थ टेक्निशियन ग्रेड थ्री, या पदासाठी एकूण तुम्हाला वेतन मिळणार आहे एकोणीस हजार नऊशे. या पदासाठी देखील तुमची वयोमर्यादा या ठिकाणी पाहू शकता, अठरा, कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त तेहतीस वर्ष असणार आहे. आणि यासाठी एकूण जागा आहेत आठ हजार बावन्न. टेक्निशियन ग्रेड थ्री या पदासाठी आठ हजार बावन्न एवढ्या जागा आहेत. वयोमर्यादेमध्ये या या ठिकाणी कॅटेगरीनुसार तुम्हाला सूट आहे. कोणत्या कॅटेगरीसाठी किती सूट आहे ही या जाहिरातीमध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. त्यानंतर पहा, कॅटेगरीनुसार तुम्हाला जे फी असणार आहे, एक्झाम फी जनरल फीसाठी फी पाचशे रुपये आहे आणि S C, S T, ex serviceman female तसेच ट्रान्सजेंडर तुम्ही उमेदवार असाल तर अडीचशे रुपये एवढी फी तुमच्याकडं घेतली तुमच्याकडून घेतली जाणार आहे फॉर्मसाठी. त्यानंतर परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, निवड पद्धती काय आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे, या संदर्भात सविस्तर डिटेलमध्ये ही जाहिरात या ठिकाणी तुम्हाला टेलिग्रामला अवेलेबल आहे. टेलिग्रामवरती जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून सविस्तर जाहिरात डाउनलोड करा, व्यवस्थित वाचा आणि तुम्ही जर इलिजिबल असाल, पात्र असाल आणि इच्छुक असाल तर नक्कीच तुम्ही अप्लाय करू शकता. दहावी उत्तीर्ण उमेदवारांसाठी सुवर्णसंधी आहे. I T I trade तुम्ही धारण केलेला असेल तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध झालेली आहे, कारण I T I धारक विद्यार्थी देखील या ठिकाणी अप्लाय करू शकतात. फक्त दहावी उत्तीर्ण असाल, I T I धारक असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शक शकणार आहात. कोणत्या ट्रेडचा I T I तुम्ही केलेला असणं गरजेचं आहे, या संदर्भात देखील सविस्तर या ठिकाणी जाहिरातीमध्ये तुम्हाला माहिती पाहण्यास मिळणार आहे. एकूण त्रेचाळीस पानांची पी डी एफ फाईल आहे ही जाहिरात आणि संपूर्ण जाहिरात टेलिग्रामला अवेलेबल आहे. तर या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती. फक्त आठ एप्रिलपूर्वी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे, हा मुद्दा लक्षात घ्या आणि त्यानुसार तुम्ही अर्ज करा. जागांचं विवरण कॅटेगरी वाईज कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत हे देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तंत्रज्ञ पदासाठी रेल्वेच्या माध्यमातून मेगा भरती जी आहे ती सुरू झालेली आहे. संपूर्ण भारतभर नोकरीचं ठिकाण असणार आहे, त्यामुळे तुम्ही जर इच्छुक असाल तर नक्की अप्लाय करा.